दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रोहा नगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर शिवसेना शिंदे गटाला मोठा धक्का बसला आहे. शिवसेना रोहा शहर प्रमुख तथा माजी नगराध्यक्षा ॲडव्होकेट मयुरा मोरे यांनी पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटमध्ये परतण्याचा निर्णय घेतला. सोमवारी दिनांक चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस सायंकाळी रोहा येथील राष्ट्रवादी पक्ष कार्यालयात खासदार सुनील तटकरे व आमदार अनिकेत तटकरे यांच्या उपस्थितीत त्यांचा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. पक्षप्रवेशानंतर आयोजित पत्रकार परिषदेत खासदार सुनील तटकरे यांनी मयुरा मोरे यांचे कौतुक करताना म्हटले की, ज्यांना पक्षाने संधी दिली नाही त्यांनी पक्षाचा निर्णय स्वीकारला पाहिजे. पक्ष ही सतत चालणारी प्रक्रिया आहे. पक्षाच्या विचारधारेपासून दूर गेलेल्यांना सुज्ञ रोहेकर जनता निश्चितपणे त्यांची जागा शंभर टक्के दाखवेल. रोह्याचा विकास सर्वांनी अनुभवला आहे. त्यामुळे येत्या नगरपालिका निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसला एकाहाती कौल मिळेल आणि एकवीस जागांसह आमचे पूर्ण बहुमत येईल असा आम्हाला ठाम विश्वास आहे.
दोन दिवसापूर्वीच अर्ज मागे घेण्याचा दिवस संपुष्टात आला आणि आता अधिकृत उमेदवार सबंध राज्यातल्या वेगवेगळ्या नगरपालिका नगरपंचायतीमध्ये त्या ठिकाणी उभे राहिलेले आहेत. मी महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागामध्ये फिरतो, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या राजकीय आघाडी युती त्या ठिकाणी झालेली आहे. रोहा शहरामध्ये आज तीन चार दिवसाच्या कालावधीनंतर मी या ठिकाणी आलो. केवळ पक्षप्रवेशाच्या निमित्ताने आलो असं नव्हेच, इथून पेण आणि मग रात्री मुंबई असा माझा त्या ठिकाणी पुढचा कार्यक्रम आहे. पण रोहा शहरामध्ये सुद्धा जी काय माहिती घेतो त्याच्यामध्ये एक क्रमांक प्रभागापासून ते दहापर्यंत प्रचंड अभूतपूर्व असा प्रतिसाद राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व उमेदवार उमेदवार भगिनी आणि नगराध्यक्षपदाचे उमेदवार यांना अभूतपूर्व पद्धतीने त्या ठिकाणी मिळतो आहे. रोहेकरांचा मिळणारा उदंड प्रतिसाद एकतर्फी निवडणुकीच्या दिशेनेच कल त्या ठिकाणी होतो आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट मयुरा वसंत मोरे. दिनांक सतरा दहा दोन हजार पंचवीस रोजी माननीय आमदार महेंद्रशेठ दळवी साहेब यांनी मला शिवसेना महिला रोहा शहर प्रमुख म्हणून नियुक्ती दिली. त्यानंतर साधारण हा महिन्याभराचा प्रवास माझा शिवसेनेसोबत होता. माझा जो पक्षप्रवेश झाला त्यावेळेला मला असं आश्वासन दिलं गेलं की तुला शहर प्रमुख पद आणि नगरपालिकेचं तिकीट या दोन आश्वासनांवर मला पक्षात घेण्यात आलं. पहिलं आश्वासन पूर्ण केलं. दुसरं आश्वासन पूर्ण करताना आमचे रोह्याचे तालुका प्रमुख ॲडव्होकेट मनोज शिंदे यांनी पक्षप्रवेश झाल्यानंतर आठ दिवसापासूनच मला प्रचंड त्रास द्यायला सुरुवात केली. म्हणजे अतिशय शेवटच्या क्षणापर्यंत त्यांनी आमदारांना, मंत्र्यांना सांगून माझ्यावर दबाव ठेवून मला हा फॉर्म मागे घ्यायला लावलेला आहे. ह्याच्यामध्ये मला अजून एकच सांगायचं आहे, तटकरे साहेब आहेत, अनिकेत भाई असतील, आदिती ताई असतील, हे सगळे लोकल आहेत. आमचे जे आमदार आहेत दळवी साहेब किंवा मंत्री गोगावले साहेब यांना रोह्याचा अभ्यास तेवढा नाही, म्हणजे नक्कीच ते फार मोठे आहेत. मी लहान तोंडी मोठा घास घेणे जरी चुकीचं असलं तरी ही वस्तुस्थिती लपून राहू शकत नाही की रोह्याचा अभ्यास त्यांचा तेवढा नसल्यामुळे ते तालुका प्रमुखावर कायम अवलंबून असायचे. आणि मी नव्यानेच पक्षात आल्यामुळे मी जे काय सांगेन नक्कीच ते माझ्याकडनं आढावा घ्यायचे, पण तालुका प्रमुख वेगळ्या प्रकारे त्यांना माहिती द्यायचे. आणि म्हणून आज शिवसेना पक्षाचं तर मोठं नुकसान झालेलंच आहे, पण मी नक्कीच म्हणेन ईश्वराची कुठेतरी इच्छा होती की आमचं नातं अबाधित राहावं आणि म्हणून तालुका प्रमुखाला ती सुबुद्धी झाली. मी आता दुर्बुद्धी म्हणणार नाही, कारण मी आता अशा ठिकाणी बसलेले आहे की माझ्या आयुष्यातला एक आनंदाचा क्षण आहे. नक्कीच साहेब, मला अजून एक गोष्ट अशी सांगायची आहे, तुम्हाला सोडल्यानंतर वाईट तर वाटत होतं, माझ्या आईने मला स्पष्ट सांगितलेलं साहेबांना सोडायचं नाही, पण कुठेतरी आपण एक वेगळ्या दिशेने एक करिअर तयार करू या हिशोबाने गेले. महिनाभर तिथे मी बघितलं, एक तर स्त्री म्हणून, महिला म्हणून तिथे अस्तित्व मला तालुका प्रमुखांनी शून्य दिलं. मी आमच्या वरिष्ठ नेत्यांबद्दल आता काही बोलणार नाही, एवढंच बोलेन त्यांना इथला अभ्यास नाहीये आणि त्यांच्यामुळे त्यांच्या हातून ह्या घटना गोष्टी झालेल्या आहेत. त्याचं पहिलं कारण सगळ्यांना माहीत व्हायला पाहिजे ते म्हणजे आमची शिवसेनेची मीटिंग लावली गेली, त्याला मला एखादी गोष्ट जी असं वाटलं की नाही आपण तिथे मांडायला पाहिजे ती मांडली. आमची मीटिंग झाल्यानंतर त्यांनी मला एकच सांगितलं, आमच्या मीटिंगमध्ये महिलांनी बोलायची पद्धत नाहीये, तू आल्यामुळे ही पद्धत पडली. सगळ्यात पहिली मी एक इंडिपेंडंट महिला आहे, ॲडव्होकेट आहे आणि असं असताना शहर प्रमुख असताना जर का मला तिथे बोलायची संधी नसेल तर ती गोष्ट मला खटकली. ही गोष्ट मी वरिष्ठांपर्यंत पोहोचवली. त्यानंतर त्यांनी त्यांना तशा सूचना दिल्या. त्यानंतर लगेच आपल्या निवडणुका लागल्या. निवडणुका लागल्या त्यावेळेला सुद्धा दळवी साहेब असतील, गोगावले साहेब असतील यांनी तालुका प्रमुख यांना सांगितलं की तुमची कोर कमिटी होणं गरजेचं आहे. शहरातून आपण जेव्हा उमेदवार देतो तेव्हा कोर कमिटीच्या नि निदर्शनानुसारच ते व्हायला पाहिजे. परंतु त्यांनी तसं केलं नाही. त्यांनी एकट्याने हा सगळा किल्ला लढवला, आम्हाला कुणालाही विश्वासात घेतलं नाही.
Lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो रोहा.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.